नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता इकडं जे सत्या ते असतात, तर सत्या मंजूला नाश्ता बनवत असतो. सत्या आणि बलमा हे दोघंजणं नाश्ता बनवत असतात आणि सत्या बलमा मोठे मोठे ओरडतो, सत्या मी बघ काय काय आणलं भारी भारी सामान. तर सत्या म्हणतो की बलमा तुला काही कळतं की नाही रे, काही डोकंच नाही आहे तुला, एवढं मोठ्याने कशाला ओरडतोय, वाघमारे नागाने उठतील ना, वाघमारे उठल्या मग काय करायचं, असं तो म्हणतो. तर आता बलमा म्हणतो की हो ठीक आहे, तुझ्या वाघमारे मॅडम उठवतील ना, त्यामुळे ओरडू नको म्हणतोस ना मला, असं म्हणत असतो. तर आता इकडं जी मंजू आहे ती रूममध्ये सत्याची वाट बघत असते, सत्या काय येत नाही आहे. तर ती सत्याची खूप वाट बघते पण सत्या काय येत नाही. तर ती म्हणते सत्या काय येत नसेल, सत्या कुठं गेलं असेल, ती आवाज देते पण सत्या काय आवाजच देत नाही. तर ती त्या भावल्यासोबत बोलत राहते. तर आता मंजू म्हणते की सत्या अजून काय येत नसेल बरं, आणि ती उठून चालायला लागते. तर तेवढं तिथे सत्या ते जेवणाचं ताट घेऊन येतो आणि लगेच आता ताट घेऊन आल्यानंतर ते सगळेजण म्हणतात की जेवणाचं ताट, तर लगेच मंजू म्हणते जेवणाचं ताट घेऊन आलाय माझ्यासाठी. लगेच ते म्हणतात की हो जेवणाचं ताट, जेवण करा वाघमारे, तुम्ही काय तुमची सवय सोडणार नाही या वाघमारे, तुम्ही सवय का मोडत नाही हो तुमचीवाली, मी जेवणाचं ताट घेऊन येत होतो ना, काही गरज नव्हती ना उठायची, का उठला तुम्ही तिथून. तर मंजू म्हणते की अरे सत्या मी खूप वेळची तुझी वाट बघत होते, पण काय करणार, तू येतच नव्हता ना, त्यामुळं मग मी येत होते बाहेर बघायला, तू काय येत नाही येते. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे काही गरज नव्हती, मी तुम्हाला सांगितलं होतं ना बाहेर येऊ नका, मग कशासाठी आलात तुम्ही. तर आता सत्या मंजू म्हणते की अरे मला खूप भूक लागली होती. तर आता सत्या म्हणतो की हो ना, मग त्यासाठीच आलो आहे मी इथे, हे बघा तुमच्यासाठी स्पेशल ताट करून आणलं आहे मी. तर लगेच आता मंजू म्हणते काय आणलं आहेस. तर आता सत्या म्हणतो चला आधी बसा तिथे, आणि तिथे बसायला नेतात आणि ते सत्या बसतो आणि मंजू सत्या बसतात आणि लगेच आता मंजू जेवायला लागते. सत्या म्हणते थांबा, तुम्हाला काही हे आहे की नाही. तर ती चपात्या बघते, तर ती म्हणते की हे चपात्या कोणी केल्या आहेत, तू केल्या सत्या, तुला येत नाही ना, तुला तर तेलावरच्या पुरणपोळ्या येत होत्या त्या. तर आता लगेच सत्या म्हणतो की मी नाही केल्या, बलमाने केल्या त्या पुरणपोळ्या. तर आता त्या चपात्या मला फक्त पुरणाच्या पोळ्या येतात आणि बलमा म्हटला मी करतो, त्याचा आग्रह होता. तर आता मंजू म्हणते त्या बलमाला बोलवलं तू इथे, आणि लगेच आता सत्या म्हणतो की हो पण तो म्हणला होता मदतीला येतो ना, पण गेलाय तो आता. तर मंजू म्हणते ठीक आहे सगळ्यांना बोलवून घेतो, त्याला जेवायला बोलवायचं ना मग, असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो नाही नाही गेलाय तो, बसा तुम्ही जेवण करा, तर थांबा मी तुम्हाला जीव घालतो. आणि सत्या मंजूला एक जीव घालतो आणि मंजू सत्याला. तर आता लगेच सत्या म्हणतो काय हो वाघमारे, तुम्ही तर लय हुशार आहे, तुम्ही उदानी कवळ घेता म्हटलाच नाही. तर मंजू लगेच उदानी कवळ घेता ही प्रार्थना म्हणते. तर सत्या म्हणतो हो हो ठीक आहे, आता करा जेवण. तर लगेच जेवण करतात. इकडे जी मम्मी साहेबां ते असतात त्यांची गाडीमध्येच पंक्चर होते, म्हणून ते टायर बदलण्यासाठी दुसरं टायर येतं आणि आता ते बदलत असतात. तर आता बाबां त्यांना खूप घाई झालेली असते, ते म्हणते बदला लवकर. आणि आता लगेच मम्मी साहेबांना ते उभा असतात, त्यांना म्हणतात काय उभा राहिला, ते त्यांना काही मदत करू लागा ना, तर मदत करू लागा म्हटल्यावरती त्यांना मदत करायला सांगतात. आणि आता मम्मी साहेबां त्या म्हणतात करतो, पण ती गाडी चालू करतात ते आणि ते बसतात गाडीत, तर ती गाडी चालूच होत नाही. तर आता ते आजोबा म्हणतात की गाडी लोटावं लागेल वाटतं, गाडी लोटा झाला. तर आता लगेच मम्मी साहेबांना त्यांना परत लोटून उतरावे लागतात खाली आणि गाडी लोटायला लागतात. तर तो माणूस म्हणतो बाबा गाडी चालू नाही होऊ शकत. तर चित्रकार म्हणतात अरे जीवन काय होतं आहे गाडीला असं? तर तो म्हणतो की काय माहिती पण गाडी चालू नाही होते, तुम्हाला गाडी बदलावं लागेल. तर आता लगेच जयदीपला सगळेजणं बोलतात, म्हणतात आजोबा म्हणतात जयदीप तूच बोलवली ना गाडी, अशी कशी गाडी बोलवली रे तू, दुसरी गाडी तरी बोलवायची ना. तर आता लगेच तो म्हणतो की हो दुसरी गाडी कायची, खूप चांगली गाडी आहे ही, हीच गाडी चांगली आहे, मीच बोलवली ती, पण कसं काय बंद पडली काय माहिती, आणि त्याच्या मालकाला फोन कर असं बाबा म्हणतात. तर आता गाडीच्या मालकाला फोन करतात आणि म्हणतात की हो लगेच आता त्या दुसरी गाडी येतात आणि दुसऱ्या गाडीमध्ये बसून सगळेजणं जातात आणि त्या तिथे त्या सपनाला खूप त्रास होत असतो. तर त्रास होत असताना लगेच आता ती म्हणते की मला उतरायचं आहे, तर आजोबा गाडी थांबवतच नाही. तर इकडं सत्या हा मंजूला म्हणतो की आता वाघमारे जेवण झालं, आता आराम करा. तर सत्या म्हणतो की मंजू म्हणते नाही नाही सत्या असं नाही चालणार. तर आता सत्या बळच मंजूला झोपायला सांगतो आणि सत्या खाली निघून येतो आणि ती तयारी झाली का बघतो. तर सत्या म्हणतो बलमा काय चालू आहे तुमचंवालं, अरे नीट तयारी व्यवस्थित तरी करा ना, आता किती वेळ झाला आहे. तर आता सत्या मंजूसाठी परत चहा बनवतो आणि चहा आणि गिफ्ट घेऊन वर येतो, म्हणतो की वाघमारे धरा तुमच्यासाठी चहा आणि गिफ्ट आहे. तर मंजू म्हणते काय आहे हे सत्या? तर सत्या म्हणतो की तुम्ही चेंज करून या वाघमारे, मी तुमच्यासाठी आणलं आहे. तर मंजू ते घालून परत बाहेर येते. तर आता सत्या म्हणतो की खूप भारी दिसताय वाघमारे तुम्ही. तर आता सत्या म्हणतो की एक राहिलं आणि मंजूच्या कानामागे काजळ लावतो आणि सत्या आणि मंजू एकमेकाकडे आरशामध्ये बघतात. तर मंजू म्हणते काय आहे पण सत्या आज? तर सत्या म्हणतो की काय नाही, कळेल तुम्हाला काय आहे ते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.